नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे येरूडकर. ही कथा गगनविहारी उर्फ गवी या लेखकाने लिहिलेली आहे. उदयोन्मुख लेखक आहे. लेखनाची पद्धत वेगळी आहे. बघा तुम्हाला आवडतीये का. करूया सुरुवात. धबाबता पाऊस केविलवाण्या छत्रीच्या आतही फरफरून घुसत होता. कागदात बांधलेली भुर्जी आणि पाव उरी कवटाळून येरूडकर ATM रूममध्ये घुसला. निथळती छत्री दारात उभी केल्यावर फळाफळा मुतली आणि जमीन भिजली. चहा पाण्याचे आणि विडी काडीचे गाडे तर अगोदर बंद करून झाकपाक झालीच होती. येरूडकरला भुर्जी पाव जेमतेम मिळाला होता आणि ती शेवटची हातगाडी सुद्धा बंद झाली होती. सगळ्या एरियात फक्त पावसाचा पंप दणा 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 पाणी ओतत होता. हापीस सगळी बंद होऊन लोक वेळच्या वेळी एरिया सोडून घरांकडे पळाले होते. येरूडकर पळाला नाही, कारण गेला अख्खा महिना बेकार गेला होता. एकदा युनिफॉर्म नाही म्हणून वॉर्निंग, मग लघवीला जाताना रजिस्टरला एंट्रीज मारली नाही म्हणून दुसरी वॉर्निंग. नेमका सुपरवायझर त्याच वेळी येणं हे येरूडकरच्या नशिबात आजकाल देवानं ठोकूनच ठेवलं होतं. आता आज काही सुपरवायझर इतक्या पावसात येणं शक्य नाही हे येरूडकरला माहिती होतं. कधी नाही ते येरूडकरला डे शिफ्ट मिळालेली आणि नेमका सकाळपासून चिंबधार पाऊस लागलेला. आता संध्याकाळ झाली तरी काही पाणी निवळतच नव्हतं. उलट ATMच्या गळ्यासमोरचा फुटपाथ पाण्याखाली गेला होता. सगळा कंपन्यांचा एरिया, राहती घरं कुठं नाहीतच ना. जसं पाणी वाढायला लागलं तशी लाली दरवाजा उघडल्याचा चान्स घेऊन ATM रूमच्या आतमध्ये घुसली. सीझनच्या आधीच कोणीतरी कुत्रीला लागला होता आणि त्यामुळे ती ऐन पावसात व्यायला झाली होती. लाईट तर कधीचेच गेले होते आणि ATM UPSच्या बॅटरीवर चालू होतं. बॅटरी संपत आल्याचा टी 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 आवाज सुरू होऊन सुद्धा बराच वेळ गेला होता. कंपन्यातून घरी निघालेली शेवटची चार लोक पैसे काढायला ATM मध्ये शिरली, पण लालीला बघून बाहेरच उभी राहिली. त्यातला एक नेमका बडा मॅनेजर निघाला. तो म्हणे, बाहर निकालो साले कुत्ते को. साहेब आ जाओ ना अंदर, कुछ नहीं करेगी वो, बारिश में आसरे के लिए आई है, मुका जानवर है. अरे काटेगा तो कौन जिम्मेदार, तेरा बाप? सर जो कहना है हमारे बीच को, फैमिली को क्यों बीच में लाने का साहब. त्यावर बडा मॅनेजर उगा भडकला. त्यानं स्वतःच्याच फोनवरून बँकेच्या कस्टमर सर्व्हिसला फोन लावला आणि ठोकली कंप्लेंट.
तुम्हारा सिक्युरिटी गार्ड बेवड़ा लगता है, बदतमीजी से बात करता है, एटीएम में कुत्ते पालता है. एटीएम मॉनिटरिंग सेंटरमधून एक नेहमीचा ओळखीचा आवाज फोनवर बोलत होता. अरे वॉचमन भाई, क्यों मरवा रहा है यार हमको? वो कुत्ते को फेंक देना बाहर. सर जी, अपने आप ही आके बैठी है कुत्ती, बच्चे देने को आई है एकदम, बारिश बहुत है सर. अरे मेरे बाप, अर्जेंटली उस कुतिया को बाहर कर, वरना हमारी नौकरी जाएगी. पहले से ही बारिश में सब जगह मशीन बंद पड़े है, हमारी इधर लगी पड़ी है. वापस कंप्लेंट आया तो एजेंसी को बताकर तुमको हटवाना पड़ेगा, समझा क्या? नेमकं त्यावेळी एटीएमनी शेवटचा आचका दिला आणि त्याचा स्क्रीन काळा झाला आणि फोनही बंद पडला. आता सेंटरकडून परत काही फोन येऊ शकणार नव्हता. एटीएम बंद पडलेला बघून बाहेर उभा असलेला मॅनेजर शिव्या घालत निघून गेला. तरी पण नाईलाजाने येरूडकरनं बॅकरूम मधून एक काठी घेतली आणि लालीला ढोसून बाहेर काढलं आणि काचेचं दार बंद करून घेतलं. लालीनं दरवाजावर बाहेरून पंजे खरडून पाहिले. येरूडकर दाद देत नाही असं बघून ती दरवाजाला चिकटून बाहेर बसून राहिली. लालीचं पोट तटतटलं होतं, चेहऱ्यावर वेदना दिसत होत्या. पावसाची झड वाऱ्यासोबत तिच्या अंगावर येत होती आणि ती पूर्ण भिजलीच होती. शेवटी नाईलाजानं लाली फुटपाथवरच्या पाण्यातून चालत पलीकडे असलेल्या झाडाच्या खाली असलेल्या कट्ट्यावर कशी बशी चढली. तिनं तिथं फतकल मारली. तिथेही झाडाच्या पाण्यातून गळणारं पाणी होतच. शिवाय तिला आता कोणत्याच पोझिशनमध्ये नीट बसता येत नव्हतं. खूप वेडीवाकडी वळणं घुमत भिजत पान पागोळ्याखाली भिजतच राहिली. येरूडकर एटीएम रूम मधून बघत होता. भरपूर काळोख झाला होता. आता त्याला खात्री झाली की रात्रीच्या शिफ्टचा खत्री इतक्या पावसात काही येत नाही. आपली रात्र काळी होणार, डबल ड्युटीबद्दल सुट्टी पण मिळणार नाही. त्यानं भुकेनं कळंजून भुर्जीपावचा पुडा उघडला. खमंग वासानं तोंडात चळाळून लाळ आली. भुर्जी पेपरच्या शाईनं काळी पडली होती. एक पाव मधोमध फाडून येरुडकरनं त्यात थोडी भुर्जी भरली. बाहेरून लालीच्या कळवळण्याचा आवाज आला. त्याच वेळी त्याच्या खिशातला फोन ओम साई नमो नमः करत वाजायला लागला. घरून बायकोचा फोन. कपाळावर आठी घालत येरुडकरनं भुर्जीपाव खाली परत ठेवला आणि लालीच्या ओरडण्याकडे दुर्लक्ष करून फोन उचलला. काही येताय का नाही घरी? का वाटेतच बसलाय कुठं लावून? पत्रा भिंतीवर घासल्यासारख्या आवाजात पलीकडून पार्वती बोलली. ए, डोकं गरम करू नको हा सांगतो. इकडं रस्त्याला पाणी भरले आणि तुला कशाचं काय? लवकर बोल, खायलोय मी. येरुडकर करवादला.
टीव्हीवर लई काय काय दाखवायलेत, बुडायलेत लोक. पटकनी निघून या बघू घरी. लय शानीस. एटीएम तसं सोडून येऊ काय बिना गाडचं? रातपाळीला कोण येईना झाले, मलाच थांबाय पाहिजे. कशाला ते जीवावर उधळवायला पाहिजे आज? एरवी रात्रीला जास्त झाले पण हप्त्याला एक सुट्टी टाकताय की. तू गप्प पड, गप्प पड तू. काय समजलीस? मी येईन उद्या, कोण शिफ्ट घ्यायला आला की मग. इकडे तिकडे जाऊ नका उगी, जागीच बसा घट. येरडकरनं कॉल कट केला. फोनची बॅटरी अर्ध्यावर आली होती. वीज जणू कायमचीच गेली होती. सगळीकडे अंधार आणि येरुडकरच्या मोबाईलचा टॉर्च हा एकच आयटम तेवढा हाताशी होता. 8 वाजल्यामुळे येरुडकराला संध्याकाळच्या घोटांची तीव्र आठवण झाली. ती तल्लफ मात्र अनिवार्य होती. आता खिशात पैसे असूनही कुठेही दारू मिळणं अशक्यच होतं अगदी. तो खूप चडफडला. भुर्जीपाव खायची इच्छाही त्या दारूच्या आठवणीत मेली. येरूडकर सातारा, सांगली आणि कुठं कुठं पडेल ती कामं करत शेवटी नाना मानेच्या ओळखीनं मुंबईत आला होता. एका गल्लीतल्या सिक्युरिटी अकॅडमी नावाच्या खोलीमध्ये 2 महिने कोर्स करून त्याला ATM वर वॉचमनचा जॉब लागला होता. मग खोली घेतली आणि मग त्यानं पार्वतीला आणली. पण खोली मुंबईपासून मुळी इतकी दूर की कुठल्याही ATM वर शिफ्ट मिळाली तरी घरी यायला त्याला 2 तास लागायचे. लग्नाला 5 वर्ष झाली तरी हातरून बळकट नव्हतं. पोर का होत नाही म्हणून पार्वतीच्या बापानं बळच तपासणी करायला लावली. तेव्हा पार्वतीऐवजी येरुडकराच्याच कमतरता सापडली की. येरूडकर तेव्हापासून रोजच घरी येताना किमान एक तर क्वार्टरच मारून यायला लागला. नंतर 2-2. कधीतरी ड्युटीच्या वेळी ATMच्या बॅकरूम मध्ये बसून दार लावून तिथंच गोड यायचा. कामावरही फार दांड्या होत्या त्याच्या. वॉर्निंग्स तर इतक्या झाल्या होत्या की सुपरवायझरनी मोजदादच बंद केली. एकदा चूक झाली का हाफ डे कट. दुसऱ्या वेळी 2 हप्ते सलग नाईट शिफ्ट. तिसऱ्या वेळी ATM वरून काढून दुसरीकडे कुठेतरी ड्युटी. क्लायंटला वाटायचं की हक्कला त्याला, पण एजन्सीच्या मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे त्याला असं एका क्लायंटकडून दुसरी क्लायंटकडे फिरवत राहायचे हो. फार झालं की कधी कधी येरुडकरला आपण सगळ्याच बाबतीत कंडम आहोत काय असं वाटायचं. त्यावर त्याचा एकच उपाय म्हणजे त्या दिवशी एक क्वार्टर जास्त घ्यायची. संपलं. लालीची एक हलकी किंकाळी ऐकू आली आणि सर्व भान सुटून येरुडकरनं दरवाजा उघडून तिला आत घेतली. ती कळवळत त्याच्या पायाशी टेकली. त्याच वेळी फुटपाथचं पाणी ATMच्या रूमच्या आत उतरायला लागलं. येरुडकरच्या कुबट बोटांमध्ये पाणी भरलं. लाली सुद्धा बसल्या जागी भिजल्यामुळं थरथरत उभी झाली.
रूममध्ये पाणी भरत चाललेलं बघून येरूडकर टरकला. त्यानं ठरवलं की कंट्रोल सेंटरकडून परवानगी घ्यायची आणि शटर डाऊन करून इथून सरळ घराकडं सुटायचं. वाटेत नशीब चांगलं असलं तर कुठं तर बाटली मिळून जाईल. रिडायल करून करून त्याची बोट तुटली, पण कोणताच कॉल सुरू व्हायला तयार नव्हता. सगळं नेटवर्क जाम ठप. पाणी पूर्ण खोलीत घोट्यावर भरलं तशी लाली घाबरून त्याच्या पायाला बिलवायला लागली. छपाक छपाक पाय बुडवत खोलीत गोलगोल फिरायला लागली. तोंडानं विवळणं चालूच होतं. काळोख घनदाट झाला होता. फक्त अंधुक आकार दिसत होते आणि हालचाल झाल्याच्या खुणा जाणवत होत्या. बघता बघता येरुडकरला दिसलं की लालीचे पाय फाकले आहेत. त्यानं झटकन तिला वर उचलली आणि एटीएमच्या मशीनच्या वरती ठेवली. खोलीत आता कोरडी जागा तेवढीच होती. लालीला वर ठेवता ठेवताच एक गोळा तिच्यातून पटकन बाहेर पडला. येरुडकरनं मोबाईलचा टॉर्च चालू केला तशी रूम उजळली. तो बाहेर पडलेला गोळा काळपट लाल होता आणि लालीशी बांधलेला होता. एकदम खोलीवर एक विचित्र वास पसरला. लालीनं त्याही अवस्थेत दातानं तो गोळा स्वतःपासून तोडला आणिच कळवळायला लागली. खाली पडू नये म्हणून येरूडकर त्या ओल्या गरम गोळ्याला हातानं आधार देऊन उभा राहिला. किती मिनिटं झाली ते कळायच्या आत आणि एक गोळा बाहेर आला. येरूडकर पहिल्यांदाच कुत्री विताना बघत होता. खरं तर पहिल्यांदाच कोणताही प्राणी विताना बघत होता. लालीनं चावून चावून दुसऱ्या गोळ्याची नाळ तोडली. दोन्ही गोळे उंदरा एवढे होते. लाली त्यांना चाटत होती आणि जसं जसं ते चाटत गेली तसे तसे ते गोळे पिल्लांचा आकार घेत गेले. जादू पाहिल्यासारखा येरुडकर बघतच राहिला. एटीएम वर खूप वार पडायला लागली तसा तो फटाक फटाक ओळी सावरत बॅकरूम मध्ये गेला आणि आत साठवलेले मुंबई चौफेरचे 4-5 पेपर्स आणून त्यानं लालीच्या खाली सरकवले. एका पाठोपाठ एक असं करत आणि 4 पिल्ल बाहेर आली आणि लाली धापा टाकत एटीएमच्या टॉपवर डगमगत अवघडून खाली बसली. निघू तिनं पिल्ल साफ करून तिनं त्यांना लुचायला दिलं. तिच्या चेहऱ्यावर भरपूर थकवा होता. तिच्या डोक्याला हा ना करत करत येडूरकरनं हात लावला बाबा. लालीनं त्याचा हात खूप वेळ लबालबा चाटला. येरूडकर कधीही मनापासून हमसाहमशी रडला नव्हता. कधी त्याच्या आतलं सगळं मारून गेलं होतं. आज उगीच त्याच्या मनात वर्षानुवर्षाचं रड नुसतं दाटून राहिलं होतं. आता लालीच्या ओल्या ओल्या चाटण्यानं मात्र तो एकदम कळ आल्यासारखा ढसाढसा रडायला लागला. बाहेर पाऊस पिल्यागत ढसाढसा कोसळत होता. दारू न पिता नुसता रडण्याने इतकं बरं वाटतं हे येरुडकरला पहिल्यांदाच कळलं. न थांबता 10-15 मिनिटं तो उमाळे येऊन येऊन रडत राहिला, अगदी श्वास मोकळा होईपर्यंत.
पाणी आता इतकं वर चढलं होतं की त्यात खाली बसण्याची शक्यता सुद्धा नव्हती. उभी रात्र उभ्यानं काढायची होती. बऱ्याच वेळापूर्वी भुर्जी भरून ठेवलेल्या पावाची त्याला आठवण झाली. त्यानं तो फळीवरून उचलून तसाच्या तसा लालीच्या तोंडापाशी ठेवला. लालीनं गपागप तो खाऊन संपवला आणि येरूडकर तृप्त झाला. त्याच्या अंतर्मनानं अक्षरशः एक ढेकर दिली. येरुडकरलाही आता थकवा जाणवला. बाहेर पाऊस इतका वाढला होता की नक्कीच पूर्ण शहरावरचं हे फार मोठं संकट आहे हे नुसत्या नजरेनं सुद्धा कळत होतं. आजची नाईटच नव्हे तर उद्याची डे शिफ्ट पण येरुडकरला एकट्यानं मारायला लागणार होती, कारण कोणी येणार नव्हतं. रस्त्याकडेला कुठंतरी संडासला बसावं लागणार होतं. घरी जावं म्हटलं तरी सर्व रस्ते पाण्याखाली असणार होते. मागच्यासारखं झालं असलं तर सगळ्या ट्रेन्स आणि बसेस 1.5-2 दिवस जागच्या जागी उभ्या असणार होत्या. दुकानं उघडायचा काय प्रश्नच नव्हता. ATM रूम मध्ये त्याच्या कमरे इतकं पाणी चढलं होतं. अर्थातच आतल्या सर्व नोटा भिजल्या होत्या आणि मशीनही भिजलं होतं. त्यामुळे पुढचे काही तास, कदाचित आठवडे तिथं कुणीही पैसे काढू शकणार नव्हतं. पाण्यात डहुळत तरंगणारी कळाहीन प्लास्टिकची खुर्ची त्यानं अशी जोरात जमिनीवर दाबली. त्यावर बसण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केला आणि दिला सोडून. शेवटी येरूडकर एक एक मिनिट मोजत पेकाळून नुसता उभा राहिला. लालीची पिल्लं खाली पडू नयेत म्हणून ATM मशीनच्या बाजूला हाताने बांध घालत राहिला. अर्धवट गुंगीत लालीशी काही बाई बोलत राहिला. आपल्या बायकोविषयी, आपल्या बेवडेपणाविषयी, निकम्मेपणाविषयी आणि रिकामपणाविषयी सुद्धा. लाली उत्तर न देता फक्त त्याला मधून मधून चाटत राहिली. सकाळी पाणी हळूहळू खाली जायला लागलं. दुपारपर्यंत पाण्याखालचा रस्ता जरा दिसायला लागला. रस्त्यात वाहून आलेल्या गदळामध्ये एक म्हैस आवासून पडली होती. दोन कुत्री फुगून वाहत आली होती. येरुडकरनं पिल्लांना चाटत बसलेल्या लालीला पुन्हा एकदा गोंजारलं. त्यांना त्यानं ATM वरनं खाली उतरवलं. आपल्या अंगातला शर्ट काढून जमिनीवर लाली आणि पिल्लांच्या खाली अंथरला आणि स्वतः बनियनवर बसला. सकाळी ओला कच्चा असलेला येरूडकर दुपारपर्यंत वाळून निघाला आणि ताप भरल्यासारखी गोड ग्लानी त्याला घेरायला लागली. उरलेला भुर्जी पावही त्यानं लालीला देऊन टाकला. पागोळीखाली बाटली ठेवून साठवलेलं पाणी तो भुकेल्या पोटी पित राहिला. संध्याकाळ अंधार होता होता लांबून रात्रपाळीच्या खत्री वॉचमनची आकृती दिसली. तेव्हा येरुडकरला वाटलं ते स्वप्न आहे. शेवटी खत्री केर कचऱ्यातनं वाट काढत ATM room मध्ये शिरला. येरुडकरला नुसत्या बनियनवर बघून तो काय तर बोलणारच होता, तेवढ्यात येरुडकरनं त्याला थांबवला. मग त्याला समजावलं, खत्री यार लाली ने रात को बच्चे दिए, बेचारी भूखी थकी है.
बाहर मर जाती, इसलिए मैंने अंदर आसरा दिया उसको. उसको बाहर निकालने के लिए एक हरामी ने बैंक में कंप्लेंट दिया रे. खत्री ऐकतच राहिला आणि येरूडकर बोलतच राहिला. खत्री बॉस, आज यहाँ कोई आने वाला नहीं. बस आज की रात लाली को बाहर मत निकालना, मर जाएंगे बच्चे उसके. कल सुबह मेरे आने तक कैसे भी करके संभाल ले भाई, और तू जो भी खाएगा इसे भी दे दे यार थोड़ा सा. मैं कल रात से पूरा हफ्ता तेरी नाइट ले लेंगा. ए, बाद में जुबान बदलेगा हाँ तू? अब भी फोन लगा पांडे को और बता, खत्री म्हणाला. रिपीट. ये बाद में तू जुबान बदलेगा, अभी पहले फोन लगा पांडे को और बता, खत्री म्हणाला. येरूडकरनं सुपरवायझरला फोन लावला आणि उद्यापासून खत्रीची नाईट शिफ्ट घेत असल्याचं सांगितलं. लालीच्या डोक्यावरून हात फिरवून येरूडकर बनियनवरच घराकडे निघाला. घरी पोचायला 4 तास लागले. पोचल्याबरोबर बायकोनं खवचट प्रश्न टाकलाच, आज जास्त झालाय उशीर, कुठं बसलेलाच वाटतं? बायकोला जवळ घेत येरूडकर म्हणाला, का वाकड्यात शिरायलीस? रात्रभर उभ्यानं काढली, बसतोय कुठं? पोट खवळलंय, खायला दे लवकर. बायकोनं त्याच्या तोंडाच्या वासाचा अंदाज घेतला. तिच्या तोंडावर मोठा श्वास टाकत येरूडकर म्हणाला, घे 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 वास घे बाई, घाणेरडा आहे खरं दारूचा नाही. पिऊन नाही आलोय मी, आज पहिल्यांदा इमानदारीत ड्युटी पुरी करून आलोय. वाढ की आता, भुका लागल्यात, परत नाईट लागल्या, बक्कळ काम पडलंय तिकडं. वाढ लवकर आणि झोपू दे बाई मला. बायको सुटकेचा निश्वास टाकत शेगडीकडे वळली. पुन्हा काहीतरी आठवल्यासारखं येरूडकर ओरडला, ये ऐक ग, आजपासून रात्रीच्या डब्यात भात जरा जास्त घाल काय, रोज कमीच द्यायलीस बघ आजकाल. आणि खाण्याची वाट पाहत येरूडकर जागीच लवंडला.